मी अजिनाथ लक्ष्मण केवटे. आता अ, म्हणजे मी सामाजिक कार्यकर्ता. मी आता चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी या रस्त्याबाबत अ, बेमुदत आमरण उपोषणचा तेरा तारखेला तेरा मे रोजी तेरा मे रोजी बसणार आहे. आपल्या या जे चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी रस्ता आहे त्याच्या मधोमधच बसणार आहे. मला एक सांगायचं आहे की हे जे पी डब्ल्यू डीचे जे उप अभियंता जे मानचे आहेत ते पवार साहेब, हे कुठल्याही प्रकारचे इथं साथ देत नाहीत, काय नाही. इथं रस्ता जो आहे पीडब्ल्यू डीचा तो खरोखरच एकदम विचित्र प्रकारचा आहे. इथं माणसाला जाता येत नाही ब- आणि गाडी टू व्हीलरवाल्याला सुद्धा जाता येत नाही. दुसरी गोष्ट सांगायचं, इथं जी दुकानं आहेत त्या दुकानातले जे ब- माणसं बसतात, अ, ते दुकानदार आहेत, त्यांच्या डोळ्यात हा फपोटा जातोय का चटणी जातोय ते सुद्धा मला कळत नाही. आणि तुम्हाला सांगायचं असं की येथील लोक मला वाटतं बरेच अ, अपघात झालेले आहेत, ते अपंग झालेले आहेत. इथल्या लोकांना बराच त्रास झालेला आहे. इथं जे मा- माणसं जे आहेत राहतात त्यांचं मूतखडा सुद्धा झालेला आहे. हा साहेबांना मला वाटतंय कसल्याही प्रकारचं काही पडलेलं नाही. यांना फक्त स्वतःची पोळी भाजवायचे, पगार घ्यायचे आणि ग- ऑफिसमध्ये निवांत बसायचं असं चाललेलं आहे. मला एकच सांगायचं आहे की या साहेबांना की पीडब्ल्यूडीच्या साहेबांनी तेरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत जर या रस्त्याचं काम पुन्हा नाही सुरू केलं तर मी बेमुदत आमरण उपोषण रस्त्यालाच बसणार आहे, रस्त्यावरच. मग कुणी बी येऊ द्या, काय बी येऊ द्या, मला काय फरक पडणार नाही. मला दुसरं सांगायचं दुसरं आहे की आपल्या म्हसवडचा मुख्य अधिकारी साहेब सगळ्यात हुमन दांडगा माणूस आहे. ह्याला कुठलंही काय पडलेलं नाही. इथले जे हे दुकानदार त्यांच्याकडे गेले होते आणि त्यांना म्हणाले की साहेब तुम्ही डॉक्टर आहे, इथं तुम्हाला बरेच काय तुम्ही अ, परीक्षा पास देऊन झालेला आहे आ- आणि तुम्ही अधिकारी झालेला आहे शिव, तर तुम्ही एक काम करा, आमची तर पाणी बिन मारत जावा आमच्या रस्त्यावर, खरोखरच आम्हाला त्रास होतोय. चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी रस्ता तुम्ही येऊन बघा. ते म्हणले माझा काही संबंध नाही, हा पीडब्ल्यूडीचा रस्ता आहे. तो म्हणतोय की माझा पी काय यात संबंध नाही, मी पाणी मारू शकत नाही, तर इथून तू पाईपलाईन पाण्याची कशी देतो? दुसरी गोष्ट, तू ह्या रस्त्यावर मुरुम का टाकतो? हा खरोखरच हुमन दांडगा आहे. इथल्या लोकांनी कुठलाही हा मु- म्हसवडचा माने मुख्य अधिकारी न्याय देत नाही. आणि हा ह्या शेवट अजून एक सांगतो की पीडब्ल्यूडीचे पवार साहेबांना माझी विनंती आहे, तेरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत जर ह्या रस्त्याचं काम नाही सुरू झालं तर मी रस्त्यावरच आंदोलन करणार आहे, आमरण उपोषणाला बसणार आहे आणि याची सर्व जबाबदारी ही पीडब्ल्यूडीचे पवार साहेब यांच्यावरच राहील.
बघा, अ, नमस्कार. बरेच गेले दिवस अ, की शिक्षक कॉलनी टू चांदणी चौक हा रस्त्याचं काम चालू आहे. शासन असेल, प्रशासन असेल, डेव्हलपमेंटसाठी स- रस्ता रस्ता तयार करत असते. परंतु रस्ता तयार करत असताना आपल्याला किंवा आजूबाजू राहणाऱ्या लोकांना इथून जाताना जी कच्चा रस्ता असल्यामुळे धुळीचं साम्राज्य खूप मोठ्या प्रमाणात पसरत आहे आणि ज्यावेळेस धुळीचं साम्राज्य पसरतं त्यावेळेस लोकांना बरेच आजारांना सामोरं जावं लागतं. धुळीच्या माध्यमातून काही लोकांना ॲलर्जी होते, काही लोकांना आजूबाजूचे जे व्यावसायिक लोक आहेत त्यांच्या दुकानात म्हणा किंवा जे काय व्यवसाय करतात त्यांच्या दुकानात खूप मोठ्या प्रमाणे धूळ जाते. तर आम्ही गव्हर्नमेंटमध्ये पण बऱ्याच ठिकाणी आम्ही जाऊन त्या प्रत्येक व्यक्तीला रिक्वेस्ट केली की ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर पार पाडा, नसेल तर जोपर्यंत धूळ उडते तोपर्यंत तुम्ही पाणी मारा. पण काहींची उ- उत्तर ही आम्हाला थोडी वेगळ्या स्वरूपाचे आले. तर मग आमच्याकडून व आमच्या सर्व सर्व टीमकडून किंवा आमचे इथले पूर्ण चांदणी चौक टू शिक्षक कॉलनी लोक रोड आहेत, रोडच्या लगतची जी लोक आहेत त्यांच्याकडून एकच रिक्वेस्ट सगळ्यांना राहील की लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम पूर्ण करून अं, धुळीमुक्त करून सगळी व्यवस्था करावी असं मी रिक्वेस्ट करतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.